ज्यावेळेस आपल्यावर वाईट संकट येतं त्यावेळेस कोण नाही कोण नाही तर सगळे आपल्या संग असते ते. आणि ती ह्या 3 दिवसात आम्हाला कळलंय.
अहो, माणसाची माणुसकी म्हणजे हेच आहे की वाईट वेळेत ज्या व्यक्तीला आपण उभा राहतो त्या व्यक्तीकरता आपण जीवाला जीव दिला पाहिजे. आज आपल्या वाईट प्रसंगात ही आपला मित्र सचिन यादव भेटायला आला, बरं वाटलं. खरं कसं बरं वाटलं, <coughs> मागल्या 4 दिवसात आपल्या दारात लिंबू पडलं, ते झालं की परत दुसऱ्या दिवशी दादूला कुत्रं चावलं, मग खास ते त्याकरता आला होता. काय?
भेटायला बघायला म्हणलं तर म्हणजे एक सांगण्यासाठी खास ते आलं. काय म्हणलं, तुम्ही असं बसू नका, तुम्ही खावा पिवा, रिलॅक्स राहा, बिंदास्त राहा, कुणाचा विचार करू नका की तुम्हाला कुणी तर काहीतरी केलंय, त्यात तुम्ही असं टेन्शन घेऊन बसू नका, हा, त्यातनं बाहेर निघा, तुम्ही काय तर कुठं तर बाहेर जावा वाटलंच तर म्हणलं, पण ह्यात असं आम्हाला कुणी काय केलंय म्हणून सुद्धा तीच तीच डोक्यात घेऊन सुद्धा बसू नका.
टेन्शन घेऊन गुटमळू नका.
तर मित्रांनो अशी सांगणारी आहे ती आपली माणसं आपुलकीची प्रेमाची, त्यामुळे एकदम भारी वाटतंय बघा. अव पैशानं लय श्रीमंत असतेली मी नाही म्हणत नाही, पण माणूस मनानं जे मोठा असतो का नाही ती खरा श्रीमंत आहे बघा. आणि ते आज त्या दादानी दाखवून दिलं, आणि त्या दादानी दाखवून दिलं म्हणते मी, पण आज जे आपल्याला फोन आले तर ह्या 2-3 दिवसात त्यांनी सगळ्या ताईंनी एवढं भारी सांगितलंय, एवढं म्हणजे मी विचार केला नव्हता एवढं माझ्या डोक्यात त्यांनी प्रकाश, एक नवीन प्रकाश किंवा एक स्वामींनी त्यांना बुद्धी दिली असं मला म्हणावं लागेल की स्वामींनी
अहो, खचलेल्या आपल्या मनाला त्यांनी आधार दिला, कुठं तर आपल्याला उभा राहायला शिकवलं.
हा
आता तुम्ही म्हणसाल त्यांनी नुसता फोन केला, अहो पण त्या फोन करण्यात आणि विचारण्यात एवढी ताकद होती ते शब्दात सांगता येत नाही.
खरंच मित्रांनो आजचा दिवस जरा थोडं बरं, आता तर चालूला ती गेल्यापासून बरं आहे.
आजचा दिवस तर चांगला आहे, चांगला गेला.
हा, उद्याचं काय आहे काय नाही ते काय माहिती नाही, पण आजचा दिवस तर हाय चांगला म्हणायचं.
सगळे दिवस सारखं नसतात, एखाद दिवशी चढ उतार हे राहतच असतो आपल्या जीवनात. कालचा दिवस बेकार होता म्हणायचं, इथनं पुढलं बी दिवस आपलं चांगलं होणार. कारण आज आपण दिवसात किंवा काल दिवसात किंवा रात्री फोन आलेले ज्या ताईने आपल्याला बोलले सगळ्यांनी ते निगेटिव्ह विचार करायला सांगितलं, त्यामुळे आपण चांगला विचार करून आपली वाटचाल करायची. डोक्यात हे आणायचं नाही की आज काल असं झालंय, आज उद्या असं होईल किंवा आज असं होईल, हे कसलं ध्याना मनात आणायचं नाही त्यांनी सांगितले. त्यामुळे आपण फक्त चांगला विचार करायचा.
आणि आपल्या घरी बघा आज ह्यांचं जोडीदार आले तर भेटायला, कसं वाटतंय मग आज मित्र आला आहे?
एकदम आनंदाची गोष्ट आहे हो. आपल्याला तर कोण तर भेटा येतं हे बघून आपल्याला बी आनंदच आहे.
तर आपल्या गावातलंच आहे तर बहिणीनं, लांबचं नाही तर आपलं म्हणजे
गावातलंच आहे, घरा शेजारचाच आहे. बघायला गेलं तर 500 फुटा अंतरावर राहतोय, पण कधी माझं पण तिकडे जाणं नाही, त्याचं पण माझ्याकडे येणं.
आणि पहिलं 24 तास 12 वर्षाच्या माग ज्यावेळेस आमचं लग्न झाल्यापासून जरा अंतर जरा ही झालं, तर त्याच्या अगोदर तुम्ही त्यांच्या घरी होता, ती तुमच्या घरी होतं, होतं का नव्हतं?
24 तास जाणं येणं होतं.
ज्या त्यांच्या आईनं तुम्हाला भरपूर सांभाळलेलं आहे आणि तुम्ही पण त्यांना भरपूर असा जीव लावलेला आहे.
कसं असतं, त्यावेळेस लग्न नव्हतं, आपली गाडी चालायची आणि ह्यांच्या लावणात जास्त चालायची, त्यामुळे गाडी आपली ह्यांच्यातच असायची. तिथंच लावायचं, तिथंच खायचं, तिथंच झोपायचं आणि ध्यान झालं की आपलं घरला निघून यायचं.
आमच्या दोघांच्या घरामध्ये फक्त 500 मीटरचं अंतर आहे, अर्धा किलोमीटरच आहे.
ह्या बा ह्या इथं घर आहे असं.
पण हे ते आमच्या दोघांच्या मध्ये एक तलाव आहे, त्याच्यामुळे असं जर याडा घालाय म्हणलं तर 3 किलोमीटर पडतं, त्याच्यामुळे येणं जाणं कमी आहे मित्रांनो.
त्याला कमी आहे.
काय भेट ही होते आमची कधी तर गावात होते, दूध डेअरीवर होते, पण बरेचसेच दिवसातून घरी यायचा आज योग आलेला आहे.
रस्त्याला कुठेही गाठ पडते.
पण तुमचं एकामेकावर जीव पहिला होत हा एकदम असं
हे भरपूर भरपूर भरपूर.
कसं असतं, माणसानं मदत केलेली लक्षात ठेवावी किंवा आपुलकी जाणीव माणुसकी असली ना, ही सगळ्या गोष्टी ध्यानात राहते त्या.
नवीन काय जेवण हे केलं
आणि ज्या व्यक्तीकडे माणुसकी नसेल ते माणूस जवळ गाठ जवळ चाललाय तरी ती माणूस कधी बोलणार नाही,
तेवढं आहे. तसं दादांनी केलंय का तुम्हाला कवा?
कधीच नाही. कारण आपण का त्या पायरीनं आपण राहिलोय, पण त्यांच्या घरात वावरलोय तर त्या हिशोबानं त्या पायरीनं आपण अगोदरच बोलतो, त्या पायरीनं आपण राहिलोय म्हणून ते आपल्याला ओळखते, ते आपण त्यांना ओळखतो.
तर मित्रांनो तुम्ही गैरसमज करचाल, आपल्या दाजीपेक्षा दादा बारका येतो वयानं, पण उंचीनं मोठा येत आता आपल्या दाजीपेक्षा, पण वयानं दादा बारका येतं, त्यामुळं
आता आपला दादू माझ्यापेक्षा हाईटला आहे.
<laughs> तेवढं आहे की मित्रांनो.
मग
तर कसं आहे माहिती आहे का, जुनं संबंध आहे तर ही पहिल्यापासून आपल्यात येणं जाणं ह्यांचं पहिल्यापासून होतं. आणि अजून पण ह्यांची आई मला कुठं पण गाठ पडू द्या, दुसरं काय विचारणार नाही त्या, हुई ग लेकरं कसे आहे ते आणि माझ्या दादा कसा आहे, ही एक त्यांचं बोलण्याचं, त्यांच्या आईचं बोलणं जर तुम्ही मित्रांनो, मी तुम्हाला कधी तर म्हणून तर एका दिवशी आवर्जून त्यांची आई दाखवीन तुम्हाला. त्यांच्या आई संग बोलल्यानंतर ना वाटतं की बाबा आपण आपल्या आई संगच बोलतोय, असं काय अंतकरण भरून येतं बहिणीनं.
माया जुनी लोकांची
माया इतकी जर माया ममता त्या बोलण्यात म्हणजे वेगळंच सगळं बोलणं.
कसं असतंय बरं का, त्यांनी जीवनाचे त्यांच्या संघर्ष भरपूर झालेला आहे, हा लाभदायक दिवस भरपूर काढलेला आहे इथं. त्यामुळं माणसं काय आणि माणुसकी काय हे त्यांना सगळं माहिती आहे.
माणूस काय आणि माणूस की काय.
हा, हे त्यांना सगळं माहिती आहे.
आणि त्यांचं एक शिक्षण आहे, पैसा कोणी पण कमवत पण लेकरांना माणुसकी कमवली पाहिजे बघा. ही एक शब्द माझ्या ध्यानात ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस त्यांनी बोललेलं मला नाही बरं का, ती बोललेलं ते मी ऐकलेलं होतं. मित्रांनो कधी कुणाचा शब्द कधी कुठं उपयोगाला येतेल सांगता येत नाही. आज सकाळपासून म्हणून तर आज 3 दिवस झाला आम्ही फुल टेन्शनमध्ये. त्या टेन्शनमध्ये असताना काल आपल्या दादूला कुत्रं चावलं, दादा आज आलं घरी. बघा त्यांच्या मनात किंवा त्यांच्या कुठंतरी आपल्याबद्दल माया प्रेम असल्यामुळे इथपर्यंत आपल्यापर्यंत आलं का, काय ना काय कुठंतरी असणार आहे ना. आणि कसं झालं माहिती का, दाजी जरा आपलं थोडं आगाव आहे, तर बोलत नाही तर गप बसते आता दाजी.
काय गाव आता काय त्याला दोन हाणू का?
हा?
<laughs> तसं काय करू नका, तुमच्यापेक्षा बारका आहे का नाही मग.
ते सांगायचं पहिल्यापासनं बरं का मित्रांनो, ही आता म्हणजे थोडक्यात म्हणलं तरी काल लग्न होऊन आली. माझं लग्नाला साधारण 14 वर्ष झाली, पण 14 वर्ष या अगोदर किंवा मागल्या 25 वर्ष या अगोदर यांचं घर, याची आजी आणि आमचा वडील एकच होतं.
घर.
भलं ती मराठीची ते आम्ही कोळ्याच आहे, पण जुनी नाती कशी आहे ती जीवाला जीव देणारी माणसं आहे ती. एकामेकाला ह्यांनी घास सोडून कधी खाल्ला नाही.
पण आता बोकड कापलं तर तुम्हाला बोलवत नाही ते. आता काय करायचं सांगा.
ती माळकरी आहे हो, त्यामुळे आता बोकड कापायचं बंद केलं त्यानं.
<laughs> तर तसं काय नाही, चेष्टेचा विषय होता, चेष्टेचा विषय होता मित्रांनो. आज दादा आलं घरी, बोललं, मला पण बरं वाटलं जरा. कारण की कसं आहे माहित आहे का, या टकुऱ्यात लय टेन्शन होतं, तुम्हाला सगळ्याला माहित आहे. पण आता या दादांसंग बोलल्यानंतर ना, जरा हसल्यानंतर ना, मनातलं काय असेल, डोक्यातलं काय विचार असतील, ते सगळं काय निघून जाते. कसं आहे माहित आहे काय,
माणूस आपल्या संग कोण बी प्रेमाच्या चार गोष्टी बोलू द्या, आपलं टेन्शन नेहमी कमी होतंय.
हा.
तसं आमचं टेन्शन 1-2 तासापूर्वी मनीषा ताईनं, मनीषा ताई आडनाव त्यांचं सावंत आहे बहुतेक, हा या ताईनं आपलं टेन्शन 99% कमी केलं.
एका ताईंनी एकदम म्हणजे एकदम अहो 100%
त्यांच्या संग बोलून इतकं भारी वाटलं बरं का आयुष्यात.
लय भारी.
जुन्या जुन्या म्हणजे आपले ह्या जन्मात सोडून आदल्या जन्माचं काय तर नातं असेल असं, कारण त्या पण ताई आपल्या संग फोनवर बोलत बोलत रडले आणि त्या रडल्या म्हणून आमच्या बी डोळ्यात पाणी उभं राहिलं.
आजकाल अशी माणसं भेटायला नशीब लागतं मित्रांनो.
जीवाला जीव देणार पाहिजे. आपण पहिल्यापासून म्हणतोय आपल्याला कमवायचं नाही, पैशापेक्षा आपल्याला माणुसकी जास्त कमवायची, ती माणसं जोडायची ती.
माणूस की माणसाला आपला जेवढा आपल्याला जीव लावता येईल तेवढं लावायचं आहे. आपल्याकडं भलंही त्यांना काही भेटणार नाही, पण चटणी भाकर हा
अहो त्या चटणी खाऊ द्या, त्यात जी सुख आहे ती तुमच्या अंडी मटणात काय आहे.
तेवढं मात्र आहे.
हा
तर बहिणीनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा ना. आपलं दादा तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा.
आणि मेन मुद्दा सांगायचा तुम्हाला राहिला, ह्या दादाचा पण चॅनल चालू आहे.
हा
चॅनलचं नाव काय?
सचिनराव यादव ओरिजिनल 96
हा बरं ती व्हिडिओ
सचिनराव यादव ओरिजिनल 96.
युट्यूबला.
तसं नाही, हाय ते हाय, खोटं बोलायचं नाही.
ते आहे की
आम्ही जातीनं कोळ्याच आहे, आम्ही 12 बोलू त्यात जमा होतो, आम्ही सगळ्याला धरून आहे. पण
सगळ्या.
आणि आम्ही अहो आम्ही याला मी धरून आहे काय.
ह्यांनी हाय ते करून केलं.
<laughs>